नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti update या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेतीबद्दलच्या नवनवीन अपडेट जाणून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आपण देशातील संपूर्ण राज्याचे कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. उत्तर प्रदेशमध्ये एकूण आवक होती 1221 टन, सरासरी कमीत कमी दर 2229 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2387 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 2299 रुपये प्रति क्विंटल. तर तेलंगणामध्ये एकूण आवक होती 16 टन, सरासरी कमीत कमी दर 1500 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2100 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1700 रुपये प्रति क्विंटल. तर Rajasthan मध्ये एकूण आवक होती 41 टन, सरासरी कमीत कमी दर 1900, सरासरी जास्तीत जास्त दर 2800, तर सरासरी सर्वसाधारण दर 2499 रुपये प्रति क्विंटल. तर पंजाबमध्ये एकूण आवक होती 545 टन, सरासरी कमीत कमी दर 2125 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2569 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 2366 रुपये प्रति क्विंटल. तर महाराष्ट्रामध्ये एकूण आवक होती 18,408 टन, सरासरी कमीत कमी दर 6683 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2216 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1591 रुपये प्रति क्विंटल. तर मध्य प्रदेशमध्ये एकूण आवक होती 2370 टन, सरासरी कमीत कमी दर 759 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2100 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1117 रुपये प्रति क्विंटल. तर केरळमध्ये एकूण आवक होती 46 टन, सरासरी कमीत कमी दर 6039 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 6430 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 6234 रुपये प्रति क्विंटल. तर गुजरातमध्ये एकूण आवक होती 6675 टन, सरासरी कमीत कमी दर 826 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 1831 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1327 रुपये प्रति क्विंटल. तर बिहारमध्ये एकूण आवक होती 39 टन, सरासरी कमीत कमी दर 3300 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 3686 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 3458 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त असेल अशी मी आशा करतो. तसेच कांदाबद्दलची अशाच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही sheti update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.